नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंदरसूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभाव नाशिक जिल्ह्यात काय निघालेला आहे, संपूर्ण माहिती पाहूया. येवला आंदरसूल येथे उन्हा कांद्यासाठी दोन हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून तीन हजार एकशे ऐंशी, सरासरी दोन हजार आठशे पन्नासपर्यंत येथे आज उन्हा कांदा विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे उन्हा कांद्यासाठी सात हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार तीनशेपासून दोन हजार नऊशे पंचेचाळीस रुपयापर्यंत उन्हा कांदा विकला. सरासरी तीन हजार दोन हजार सातशे पन्नासपर्यंत उन्हा कांदा सरासरी इथे विकला गेला आहे. तसेच लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी आठ हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक एक हजार दोनशेपासून तीन हजार पाचशे तर सरासरी तीन हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत उन्हा कांदा विंचूर बाजार समितीमध्ये आज विकला गेला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी एक हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. नऊशे पंच्याहत्तरपासून तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार आठशे पन्नासपर्यंत उन्हा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये आज विकला गेला. तसेच पाहूया पिंपळगाव बसवंत येथे उन्हाकांसाठी अठरा हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार शंभरपासून तीन हजार पाचशे शहाऐंशी तर सरासरी तीन हजार दोनशे पन्नासपर्यंत उन्हाकांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.